स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येत्या निवडणुका जिंकून दाखवू आणि फिनिक्स पक्षाप्रमाणे शिवसेना ठाकरे गट राज्यामध्ये पुन्हा उभारी घेईल असा दावा आमदार सुनील प्रभू यांनी पत्रकारांशी बोलताना केला. त्याचवेळी उद्धव आणि राज ठाकरे हे दोघे एकत्र येण्याची शक्यताही त्यांनी बोलून दाखवली. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालाय. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांना निवडणुकीचे वेध लागले आहेत. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे समन्वयक म्हणून शिवसेना ठाकरे गटानं आमदार सुनील प्रभू यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे. आज आमदार प्रभू यांनी Kolhapur आत शासकीय विश्रामधाम इथं कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पुन्हा महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा थेट सामना होईल. या निवडणुका प्रत्येक पक्षानं स्वबळावर लढायच्या की एकत्र याचा निर्णय महाविकास आघाडीतील वरिष्ठ नेते जाहीर करतील. पण ठाकरे गट शिवसेनेनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी पूर्ण तयारी केली असून निवडणूक जिंकून दाखवू असं प्रभू यांनी सांगितलं.
प्रत्येक राजकीय पक्षाचं बळ काय असेल तर कार्यकर्ता असतो, त्यामुळे कार्यकर्त्याची हितगुज करूनच त्याचं मत समजून घेऊन पुढे जाणं हे आत्तापर्यंत राजकारणातला जो शिष्टाचार राहिला त्यानुसार ही आजच्या बैठक आहे. मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांची जिद्द मी Kolhapur आत बघतोय, हा जिद्दीमुळेच येणाऱ्या काळामध्ये आम्हाला चांगलं यश या भागात मिळेल. तर कार्यकर्त्यांच्या भावना अशा होत्या की ही निवडणूक आपल्याला जिद्दीने लढायचं आहे, एकत्र मिळून लढायचं आहे आणि यासाठी जे काय करता येईल तो प्रत्येक कार्यकर्ता या पक्षासाठी योगदान द्यायला तयार आहे, ही त्यांनी भावना व्यक्त केली.
दरम्यान उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा होतीये. त्याबद्दल आमदार प्रभू यांना विचारता योग्य वेळी चित्र स्पष्ट होईल असं सांगत ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चेला दुजोरा दिला.
की आमची तर प्रामाणिक इच्छा आहे की दोन्ही बंधू एकत्र यावे आणि महाराष्ट्राच्या मनातील प्रत्येक मराठी माणसाची पण इच्छा अशी आहे की दोन्ही बंधूंनी एकत्र यावं आणि मला असं वाटतं जे मनात महाराष्ट्राच्या आहे ते भविष्यात होईल असं चांगला पॉझिटिव्हली विचार आमच्यामध्ये पण आहे.
कोण मध्ये मध्ये येते वाटते दोघांना एकत्र करत असताना?
तर दोन भावामध्ये कोण नाही, दोन्ही भाऊच ठरवणार आहेत, दोघांच्या मध्ये कोण येऊ शकणार नाही.
जनतेच्या हितासाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करणारा पक्ष अशी शिवसेना ठाकरे गटाची ओळख आहे. राखेतील फिनिक्स पक्षाप्रमाणे हा पक्ष पुन्हा उभारी घेईल असा दावा आमदार प्रभू यांनी केलाय. यावेळी संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, संजय पवार, विजय देवणे, रविकिरण इंगवले, राजू यादव, जान्हवी सावंत, श्रद्धा जाधव, चंगेश खान पठाण, दीपाली शिंदे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.